आरक्षण कोणत्याही राजकीय नेत्यामुळं मिळालेलं नाही आहे. आरक्षण कोणामुळं मिळालं, का मिळालं, कशामुळं मिळालं, सगळ्यांना माहिती आहे की मराठ्याची आजची स्थिती काय आहे. सर्वांकडंच बागायती जमिनी नाही आहे, गर्भजात श्रीमंत नाही आहे, मोलमजुरी खाणारे करून आहेत आणि उदरनिर्वाहासाठी कोणतंही दुसरं इतर साधन नाही, मोलमजुरी करूनच ते खातात. घराघरात हुशार विद्यार्थी आहे, पण पैशामुळं त्याचं पुढील शिक्षण थांबतं. दुसरी गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी अगोदरच आरक्षण दिलेलं आहे आणि त्यांनी सगळ्या समाजाचा विचार करून मराठ्यांनासुद्धा आरक्षणाची तरतूद त्याच वेळेस कायद्यामध्ये नमूद केलेली होती. पण ह्या राजकीय लोकांनी फक्त भांडणं लावायचं काम केलेलं आहे. मग या लोकांनी असं केल्यामुळं मराठ्या मराठ्यांमध्ये सुद्धा भांडणं लागली, इतर जातीत लागली, पण भांडणं करून कोणाचंही चांगलं होत नाही आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं ही खूप चांगली.